इडली म्हटलं की आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालून त्या पिठाची इडली डोळ्यासमोर येत असते, पण आज आपण ही बनवणार आहे एक वेगळ्या पद्धतीची मुगाची डाळीची इडली. आणि त्यामध्ये आपण जेवढी वाटी पण मुगाची डाळ घेतली तेवढ्याच वाटी रवा घेऊन ही पौष्टिक अशी मुगाच्या डाळीची इडली आपण बनवणार आहोत. तर ही अशी एकदम आतमधूनही छान होते आणि खायलाही चांगली लागते, एकदम मऊ होते, लुसलुशीत होते, शिवाय आपल्याला खूप वेळ लागत नाही. तर चला बघूया त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ. ही 1 वाटी मूग डाळ आपण ही पाण्यामध्ये चांगली धुवून घ्यायची 2-3 वेळा. त्याच्यावरची जी पावडर असते ती पावडर निघून गेली पाहिजे आणि डाळीचा जो मूग ओरिजिनल रंग आहे तो आपल्याला रंग, तर असे मी 2-3 पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे आणि भिजत ठेवायचे. डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता कमीत कमी 1 तास आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. प्रमाणे हीच वाटी, ह्याच वाटीने 1 वाटी रवा हा पाण्यामध्ये थोडंसं पाणी आणि अर्धी वाटी दही असं हे सगळं मिश्रण तयार करून ठेवलं आहे. आणि हा साबुदाणा हे सॉरी हा रवा पण आपल्याला भिजत ठेवायचा आहे. ज्यावेळेस हा आपण भिजत ठेवणार आहोत तर तो फुलून येतो आणि त्यामुळे आपण जे पदार्थ बनवणार आहे ते पदार्थ चांगले होतात. 4-5 तास भिजवलेली मुगाची डाळ मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी काढून घेतली आहे आणि ही आपल्याला चांगली याची खूप बारीक पेस्ट नाहीत आणि खूप जाड नाही, अशी मध्यम प्रकारची आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. आपल्या उरलेल्या डाळीमध्ये आपण ह्या 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं अद्रक आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, हे सगळं आपण आपल्या ह्या मुगाच्या डाळीमध्येच, हे मुगाच्या डाळीच्या मिश्रणामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं. तसेच मी अर्धा पाऊण तास हा रवा, 1 वाटी रवा आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही असं मिक्स करून ठेवलं होतं. तर हे सर्व मिश्रण आपण ह्या बाउलमध्ये शिफ्ट करणार आहे आणि हे चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. रवा नंतर कोथिंबीर, मिरची याच्यामुळे याचा रंग थोडासा बदलला आहे, पण चवीला एकदम सुंदर लागणार आहे. आणि ही पटकन होणारी इडली आहे, याला काही भिजत ठेवायचं नाही आहे, याला किंवा आंबवायला मॅग्नेट करण्यासाठी ठेवायची गरज नाही पडत. साधारण अर्धा तास 1 तास आधी जर आपण याचे वाटण तयार करून ठेवलं तर आपल्याला ही इडली पटकन करता येते. कोणी जर पाहुणे आले तर त्यावेळेस नवीन पदार्थ काय म्हणून आपण ही इडली नेहमीच्या इडलीपेक्षा थोडीशी वेगळी, कारण नेहमीच्या इडलीमध्ये काय असतं, तांदूळ असते, उडदाची डाळ असते आणि त्याचं हे मिश्रण तयार केलेलं असतं. पण आता आपण ही मुगाची डाळ आणि रवा आणि थोडंसं दही, त्यामध्ये चव येण्यासाठी मिरची, अद्रक, लसूण याचं वाटण करून टाकलं आहे. तसंच आपण ह्या पिठामध्ये आपल्याला आवडणारं म्हणजे गाजर, हे गाजर किसून याच्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्याही जर टाकल्या तरीही चालतील. तर आता आपण गाजर बारीक किसून घ्यायचं. आता ह्या पिठामध्ये गाजर, नंतर थोडंसं एकदम टोमॅटो बारीक चिरला आहे, आणि याच्यामध्ये मी अनारदाणे हे थोडेसे टाकत आहेत. हे चांगलं ह्या भाज्या सगळ्या याच्यात मिक्स करून घ्यायच्या आहे. तर आपली इडली एकदम कलरफुल दिसणार आहे, खूप छान दिसायलाही छान दिसणार आहे आणि चवीलाही चांगली लागेल, काही वाईट लागणार नाही. या प्रकारे असं हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. हे मिश्रण तयार करत असताना मी एकीकडे आपलं इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे, कारण आपलं पाणी जर उकळून तयार राहणार असेल तर आपली पुढची प्रोसिजर प्रक्रिया लवकर होते. तसेच आपण जे इडलीचं भांडं आहे तर त्याला आपण थोडंसं तेल ग्रीस करून ठेवायचं आहे आणि ज्यावेळेस आपल्याला आता करायला घ्यायचं आहे त्याच वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये आता आपण पाऊण चमचा याच्यामध्ये खायचा सोडा टाकून घेतला आणि लगेचच हे मिश्रण खूप पटकन हे करायचं. तर हे आपण सोडा टाकल्यावर तुम्ही बघू शकाल याची जी क्वांटिटी आहे ती जास्त आपल्याला फुलल्यासारखे दिसून येणार, म्हणजेच आपलं जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्या इडलीसाठी पूर्णपणे तयार. पूर्ण असं फेटून घ्यायचं. आता आपले जे इडलीचे पात्र आहेत त्या पात्रांना मी तेल लावून घेतलं आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये ते शिफ्ट करणार आहोत. तर याला मी तेल लावून घेतलं आहे. ह्या पद्धतीने मी सगळी इडलीचं स्टँड पूर्ण भरून घेणार. आपल्याला खूप टाकायचं नाही कारण हे फुलतं. तर हे असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे याच्यातले जे बबल्स असतात ते निघून जातात आणि आपली इडली व्यवस्थित होते. तसंच हे दुसरं पण भांडं मी तयार करते आहे. आता आपण हे इडली पात्राला वरतून झाकण लावून घेणार आणि फक्त 10 मिनटं आपल्याला हे वाफू द्यायचं आहे. 10 मिनिटांनी आपण बरोबर काढणार आहोत. 10 मिनिटांमध्ये आपली इडली तयार होईल. आता 10 मिनटं झाले, आपण हे झाकण काढून बघूया आपली इडली कितपत तयार झाली आहे. तर आता मी हे फोक आहे ते फोक यामध्ये हे करून बघते, याला काहीच लागलं नाही आहे, म्हणजे आपली इडली छान तयार झाली आहे. तर आता हे जे हे आहे इडलीचे पात्र, तर ते आपल्याला थंड झाल्याशिवाय आपल्याला काहीच काढता येणार नाही. तर आपण हे साधारण 5 ते 7 मिनटं थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि आपलं जे मिश्रण उरलेलं होतं ते उरलेलं मिश्रण आपण परत एका वाट्यांमध्ये आपण इडल्या तयार करणार आहोत. 2-3 साधारण त्याच्या 2-3 इडल्या तयार होतील. तर आता ह्या भांड्यामध्ये पाणी आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण काय करणार आहोत, एखादं मोठं काहीतरी भांडं ठेवायचं, त्याच्यावर ताटली ठेवू आणि मग वाटीमध्ये आपण ते इडलीचं जे बॅटर आहे ते शिफ्ट करणार आहोत. तर तुम्ही मी 2 वाट्यांमध्ये उरलेलं जे इडलीचं आपलं बॅटर होतं ते बॅटर मी वाट्यांमध्ये ठेवलं आहे आणि आता त्याला परत 10 मिनटं आपण वाफायला ठेवणार आहोत.